पोरग आहे नाही का?
हां.
तर ते जरा ब्लॅकमेलिंग करतंय आपल्याला.
काय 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 म्हणून ब्लॅकमेल करतोय?
ते जरा फोटो आहेत पर्सनली.
कुणाचे कुणाचे फोटो पर्सनल, तुमचे की दुसरे कोणाचे आहेत?
हा, म्हणजे दुसऱ्या लेडीजचे पोरीचे फोटो आहेत ते नाही का?
अच्छा अच्छा अच्छा, बोला बोला.
हा.
बोलू नका, काय विषय बोलायचा ना ते बोला सर.
नाही नाही, त्या त्या आपल्याच परिवारात फोन केला दादा मी. तर मन मोकळंच बोलला ना परिवारासोबत आपल्या.
हां हां, बोला बोला.
हा, तर मग जरा ते ना ते इंस्टावर फेक आयडी करून आहे ना, ते पोरीचे फोटो व्हायरल करतोय आणि सांगतोय की बाबा या पोरीने मला फसवले, माझ्याकडून 5-6 लाख रुपये घेतले.
हॅलो.
कर चाललाय पुढं.
अच्छा, असं का?
हा, तर त्याला मग आम्ही त्याला म्हणलं आम्ही केस करतो. तो म्हणतो तुमच्याकडे जे उपटून माझं ते उपटून घ्या.
अच्छा, कुठे राहतोय तो?
तो राहतो गाव कुठलं रे त्याचं? हलसी. तो गाव हलसी, कर्नाटक साईडला गाव आहे त्याचं.
कुठं कुठं?
बॉर्डरला कर्नाटक.
कर्नाटकचा आहे का तो? आणि मुलगी?
हा, मुलगी पण तिकडचीच आहे, पण म्हणजे कसं आहे, त्यांचा आधी म्हणजे अफेअर होता विषय नाही का?
हां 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 हां.
तर ठीक आहे, म्हणजे तिला प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवून ब्लॅकमेल करून ते जरा टॉर्चर चालू आहे जरा तिचं.
अच्छा, ठीक आहे दादा. आता मोठी मुलगी असते, तिला फसवणं काय हे खाऊ नये, कारण का दोघांच्या मर्जीनेच काही गोष्टी झाल्या असतात, प्रेम प्रकरण असतं, त्यामध्ये असं प्रकार घडत असतात.
हम्म. हा, ते दोघं. हम्म.
पण तुम्ही म्हणताय ते ठीक आहे, पण त्या मुलाचा पण नंबर मला व्हॉट्सअपला पाठवा हा.
मी पाठवतो ना सर, तुम्हाला नंबर पाठवतो दादा.
चालेल, बोलून मग नंतर तुम्हाला सांगतोय काय ते. हा.
आणि तो डायरेक्ट म्हणतोय की मी फोटो वगैरे पाठवले नाही, माझा याच्यात काही हात नाही, त्याच्या रेकॉर्डिंग पण आहेत माझ्याजवळ, की तो डायरेक्ट क्लिअरली धमकी देतोय की माझ्याकडे सगळे फोटो आहे, मी व्हायरल करेन, असं करेन, तसं करेन.
जर पर्सनली फोटो आहे तर एक तर मुलीकडे असणार किंवा त्याच्याकडे असणार ना, की ते तिसरा माणूस, तिसरा माणूस कसा काय जाणार सांगा मला.
नाही का? त्याच्याकडेच आहेत फोटो. पोरीकडं. हा, पोरीकडं फोटो नाही आहेत, त्याच्याकडेच फोटो आहेत.
अच्छा अच्छा.
हा, आणि तो ब्लॅकमेल करतोय, तो म्हणतो मला पैसे पाहिजे, मला पैसे द्या, मी विषय क्लोज करतो.
बरं, किती पैसे मागतोय?
पैसे किती मागितले तर त्यांनी?
30,000.
30,000. आणि परत अजून मग परत 41,000 पण मागितले, परत म्हणतोय 1,40,000 खर्च आहे माझा.
बरोबर. असं का? चालतंय, ठीक आहे.
हो.
तुम्ही त्याचं नाव आणि नंबर मला पाठवा, मी बोलतोय पर्सनल विषय.
हं.
सांगा नंबर सांगा मला, मी घेऊन ठेवतोय, नंतर कॉल करतो त्याला.
हो, ते नंबर सांग रे त्याचं काय, 8530.
एक मिनिट हा. नाव काय आहे त्या ताईचं नाव काय आहे ज्याच्यासोबत फ्रॉड करतोय तो?
त्या पोराचा नंबर? हा, तुळजापुरी.
आणि त्या मुलाचं सांगा मला.
मुलाचं नाव का बबले.
मला व्हॉट्सअपला लगेच त्याची पूर्ण डिटेल्स सेट.
नाही नाही, व्हॉट्सअपला आयडीचा विषय चालू आहे दादा, म्हणून खूप कॉल येतात, समजणार नाही.
अच्छा.
सांगा सांगा नंबर मला.
हा, 85 30
85 30
37
37. चालेल, ठीक आहे,
हो.
34.
का हरकत नाही, करतो मी. हा,
34 का तो?
85 30 34.
हा, सॉरी, 37च्या जागेवर
नंबर चुकीचा देताय दादा तुम्ही.
मी जरा असा नर्वस झालोय, मला काही समजून नाही राहिले.
मला सांगा, 85 30 37.
85 30.
हा,
काय रे नंबर बॅग घेते सगळे. कुठं कुठं घुसताय तुम्ही? ते ह्याच कारणामुळे सांगतो बाबा. काय, एक मिनिट हं दादा.
तुम्ही कोण, वडील आहेत का मुलीचे?
85 30 34.
नाही, मी तिचा मोठा जेठ बोलतोय.
चालेल चालेल, सांगा नंबर क्लिअर.
85 30
हा हा,
34.
34.
एक मिनिट. हा,
हम्म.
चालेल दादा, बोलतोय मी. हा, काय विषय तो.
हॅलो.
हो, बोला दादा, मला सांगत असतो.
हो चालेल.
थांबा, इथं बोलायला दादा.